आमची खूप परिस्थिती बिकट होती. आम्हाला इथे पंचवीस वर्षे झालेत. पण अ, मी पहिले पूर्वी आले तेव्हा मातीचं बांधकाम आणि घर बांधलं. त्याच्यानंतर थोडंसं मुलाचं लग्न झालं तर पत्र्याचं पुढं वाढवलं. पण अ, सारखे पाणी भरत होतं खालून, मोटर लावून पाणी काढत होतो घरातून, उपसायचे पोरं बाळं पाण्यामध्ये झोपायचे, वरून गळत होतं, या भा- भिंतीचं पाणी सगळं घरात येत होतं. आणि आता मागे ना पत्रे सगळे कोसळले खाली, तर आ- वर पत्र्यावर तो पत्रा अडकला म्हणून आम्ही वाचलो, नाहीतर आम्ही त्या दिवशी सगळं झालं असतं. पण देवाच्या स्वामीने वाचवलं. आणि आता मला खूप आनंद होतोय की दादा मला बोलले, तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला मी तुमचं घर बांधून देतो. आनंद वाटतोय की मी हे घर कधीच बांधू शकले नसते. माझी एवढी परिस्थिती खूप, रोज कमवायचं रोज खायचं. आणि मग आता मला एवढं आनंद होतोय की मला घर बांधून देत आहे दादा, मला स्वतःचं आपलं पक्कं घर भेटतंय. हे जनावरं घुसायचे, साप घुसायचे तर आतमध्ये बाहेर यायचेच नाही, आतमध्ये काय काय जनावरं यायचे. आम्ही कसे तरी दिवस काढले पंचवीस वर्ष, पण मी काही घर बांधू शकले नाही. मला आनंद होतोय.
हाँ, हमारे घर बहुत बहुत बोलते इतना पानी आता था हमारे घर में, तो यहाँ का सब लोग मिल के गया तो सांप का पास गया तो सांप राजी हो गया, तो बना के दिया.
ॲक्च्युली इथं त- तीन अ, याचे भूमिपूजन केले रोडचे आणि गटारांचे. आणि इथं जे ग- गोरगरीब घरं होते, म्हणजे आमच्या वार्डामध्ये, आमच्या निखिलच्या वार्डामध्ये, खामकरवाडी शिवलिंगनगर परिसरामध्ये हे मारेप्पा चलवादी, अ, तिमय्या तिमय्या यांच्या घराची परिस्थिती अत्यंत वाईट होती.
तिम्मय्या, मार्याप्पा तिम्मय्या.
घरामध्ये पाणी साचत होतं आणि पूर्ण पत्रे तुटलेले होते. समोरही पत्र्याच्या घरामध्येच राहत होते ते. आ, ते सर्व आमच्या इथले कार्यकर्ते मिळून आ, आमच्या घरी आले आणि सांगितलं का यांच्या घराची परिस्थिती अत्यंत वाईट आहे. आम्ही निखिल, दीपक वगैरे आपले सगळे कार्यकर्ते इथे येऊन घर बघितलं. आम्ही आम्ही त्याच वेळेस निर्णय घेतला त्यांचा का आपण यांना घर बनवून देऊ. आता हे आमचं बारावं घर आहे मला वाटतं सगळं मिळून. याच्यानंतर आम्ही भास्करनगर, आपल्या ब- भास्करनगरमध्ये तीन रूम बनवलेत, वापस अ, बुवापाड्यामध्ये दोन बनवलेत, म, तिकडं वापस अ, याच्या त्या म, गावदेवी मंदिरपाशी एक बनवलं आहे. असे टोटल मिळून बारा रूम झालेत आपले. कारण का मंदिरांचा सगळा कार्यक्रम संपला आता, मंदिरं जीर्णोद्धार संपल्यामुळं आता याच्या पुढचा धडाका जो असेल आमचा गोरगरीब घरात ग- गरीब लोकांना घरं बनवून देण्याचा अ, आमचा उद्देश आहे संपूर्ण वाळेकर परिवाराचा. आमचे मोठे भाऊ अरविंद वाळेकर, मनीषा वाळेकर आणि आमचे सर्व कार्यकर्ते, आमचा निखिल, भूषण आणि जेवढे शिवसैनिक आहेत यांच्या सर्वांच्या आशीर्वादाने, जनतेच्या आशीर्वादाने आम्ही याच्या पुढचे आता याच्यानंतर आम्ही दीपक नगरला परत आपलं ओपनिंग आहे. अ, मठ मंदिरच्या पाठीमागं त्यांचीही परिस्थिती तशीच आहे, रिक्षा चालवतात आणि घरामध्ये कोणी नाही त्यांच्यामध्ये, पण ते पण घराची परिस्थिती अत्यंत वाईट आहे. आता आपण जाऊ तिथे, तिथे घराचं बांधकाम आपण चालू करतोय. असे मिळून आता मला वाटतं हे बारावं घर आहे आणि सव्वीस मंदिराचा जीर्णोद्धार आपल्याकडून झाला आहे आणि त्यानंतर आता बारा घराचा झाला आहे. याच्यानंतरही काही घरं असतील तर आमच्या प- वार्डामधले काही परिसरामधले ते आम्ही याच्या पुढं सगळे घरं बांधकाम करून देण्याचे अ, मानस आम्ही वाळेकर परिवाराने घेतलेला आहे.